बऱ्याच माणसाला आपण म्हणतो हरळ उगवणं. तेराव्या दिवसाच्या नंतर माणसाला विसरलं जातं, परंतु ज्यांची जयंती आपण साजरी करतोय ते सेवालाल महाराज पंधरा फेब्रुवारी सतराशे एकोणचाळीस ला त्यांचा जन्म आहे. सतराशे एकोणचाळीस पासून आजपर्यंत एवढे वर्ष आपण सातशे वर्ष होऊन गेले असतील ना, आता चौ पंचवीसावं वर्ष पाचवं वर्ष लागलं आणि मागचे सतरा अठरा एकोणीस त्या व्यक्तीनं किती मोठं काम केलं म्हणून आम्ही हे करतो. आणि संपूर्ण भारत वर्षामध्ये हा जो बंजारा समाज आहे संपूर्ण भारत देशामध्ये अतिशय कष्टाळू, अतिशय नम्र, अजिबात नाही. आणि मला त्या काळात या समाजामध्ये जाण्याचा ऊसतोड कामगारांचा एक मेळावा म्हणून, ऊसतोड कामगारांच्या मध्ये एक जागृती म्हणून मी संपूर्ण राज्यामध्ये फिरलो. त्यावेळेस माझ्या एक बाब लक्षात आलेली आहे. पी आय साहेबांनी आणि आमचे जेवढे नोकरदार लोक आहेत त्या सगळ्यांनी मला वाटतं ही बाब लक्षात घ्यावी की संपूर्ण नंतर माझ्या एक बाब लक्षात आली की बंजारा समाज तोडणीमध्ये क्रमांक एक वरती आहे. टाळ्या वाजवण्यासारखी बाब नाहीये, ही बाब अतिशय चुकीची आहे, ही बाब अतिशय चुकीची आहे. मी आता येता येता बापाला पण विचारलं की आपल्या तांड्यावरचे किती लोक जातात, तर पाच पन्नास लोक आपल्या तांड्यावरचे सुद्धा ऊस तोडायला जातात अशी माहिती मला त्यांनी सांगितली. नोकरी करणाऱ्या आणि इथल्या सगळ्या समाज बांधवांना माझी विनंती की सेवालाल महाराज की जय म्हणलं की आमचं सगळं संपतं, सगळं काही कबूल, सगळं मंजूर, फक्त घोषणा कोणाची द्यायची? सेवालाल महाराज. नंतर कोणाची द्यायची? रामराव महाराज. आणि आता कोणाची? बाबूसिंग महाराज. आता त्या गादीवरती बाबूसिंग महाराज त्या ठिकाणी बसलेले आहेत आणि राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी त्यांना एम एल सी ही पदवी सुद्धा बहाल केलेली आहे. आणि ती एक अभिमान म्हणून अभिमान म्हणून ते काय आमदार म्हणून काम करत असणार नाही, पण एक समाजाच्या प्रती त्या ठिकाणी भावना ठेवायची म्हणून बाबूसिंग महाराजांना त्या ठिकाणी आमदारकीची संधी भारतीय जनता पार्टीच्या वतीनं त्या ठिकाणी देण्यात आलेली आहे. आणि मला आनंद वाटला, आज मला आनंद वाटला, आमचे एवढे आजो जे आहेत सगळे बंजारा बांधवांना पांढऱ्या कपड्यात दिसले.
अशा स्वच्छ कपड्यात आमच्या समाजातला शेवटचा माणूस गेला पाहिजे, तळकटलेला मळकटलेला माणूस राहिला नाही पाहिजे. आणि ऊस तोडीच्या बाबतीत माझी विनंती, एकशे एकोणचाळीस का एकशे चाळीस कर्मचारी तुम्ही सांगितले, अजून आमचे शिक्षक आहेत, आमच्या कुणी आहेत, या सगळ्यांनी काही ना काही जबाबदारी घ्या, काही जबाबदारी माझ्यावर पण टाका. पुढच्या वर्षीपासून, या वर्षी गेले असतील आमचे बांधव ऊस तोडायला, त्याच्या पुढच्या वर्षापासून ते लोक ऊस तोडायला गेले नाही पाहिजेत, अशा प्रकारचं काहीतरी करा. त्यांच्या उचलीतला काही वाटा माझ्यावर सुद्धा टाका, मी सुद्धा भरून देईन, बरं का. पण त्या माणसांना इथं राहू द्या, आणि ते इथं राहिले म्हणजे आमचे लेकरं इथं राहतील, आणि आमचे लेकरं इथं राहिले म्हणजे जिल्हा परिषदेच्या शाळेत जातील. आणि जिल्हा परिषदेच्या शाळेच्या बाबतीत मी तांड्यावरच्या सगळ्यांना विनंती करतो की तुमचे राजकारणाचे जोडे बाजूला काढून शाळेमध्ये जात जा. जिल्हा परिषद हा चोपन्नची दगडी शाळा आहे, शाळा खोली पाहिजे तर देतो ना शाळा. आता मागणी जे केली, पहिली शाळा दोन खोल्या पाहिजे, दोन खोल्या, तीन खोल्या. आणि मला संधी दिली, आमदार झाल्याबरोबर मी व्ही रमणी पॅटर्न आणि जरेवाडीचा पॅटर्न चालू केला शाळेत. तुमच्या लक्षात आलं असेल कशासाठी येतो जरेवाडीचा पॅटर्न? की आमचे लोक पोट भरायला मुंबईला जातात, आमचे लोक लेकरं राहतात, ती लेकरं शाळेत येत नाही. चालू झाल्यापासून मास्तर यायला लागला का नाही घरी? मास्तर घरी यायला लागला, म्हणायला लागला जरेवाडी पॅटर्न काढलाय. माझी माय माऊली का, माझा वडीलधारी माणूस जे काबाड कष्ट या आयुष्यामध्ये करतोय ते आमच्या पुढच्या पिढीच्या वाट्याला आलं नाही पाहिजे, सुखाचं जगणं त्यांच्या वाट्याला आलं पाहिजे. याच्यासाठी शाळेवरती लक्ष केंद्रित करा असं माझं म्हणणं आहे. एक वर्ष शिम तुमचा दिवाळीपर्यंत नाही झाला तर पुढच्या शिमग्यापर्यंत, कारण शिमगा आमचा फार महत्वाचा असतो. शिमग्यापर्यंत का व्हायना पण मी दिवाळीपर्यंतच रस्ता बी करतो आणि मोठा सभा मंडप बी करतो, दोन्ही काम करतो, दोन्ही काम करतो. परंतु माझी आपल्याला विनंती आहे, हात जोडून पाया पडून, की एन टी ए बी, आपण ए मध्ये एन टी ए मधला माझा बांधव हा जर्क झाला पाहिजे. जेवढी त्याच्यामध्ये कॅपॅसिटी आहे, जेवढ्या जागा त्याच्या वाट्याला आहे, कारण आपल्या स्वतः चौदा तत्सम जाती आहेत, एन टी ए मध्ये एकटे आपण नाही, अजून तेरा जाती आहेत, एकूण चौदा जाती आहेत. या चौदा जातीमध्ये नंबर एक ला आपणच आहे, कारण संख्येने सुद्धा आम्ही नंबर एक आहोत. आम्ही नुसते महाराष्ट्रात संख्येने नाही बंजारा बांधव, बंजारा बांधव एंटायर पूर्ण देशामध्ये आहे. म्हणून या देशाचे पंतप्रधान सुद्धा बंजारा बांधवाचा कोणताच कार्यक्रम टाळीत नाही. पोहरा देवीला कार्यक्रम असो, देशाचे पंतप्रधान हाजीर. आता बँगलोरला का कुठं कार्यक्रम होतोय पुढचा, त्याला सुद्धा हाजीर. आणि हा समाज एवढा इमानदार आहे, एकदा शब्द दिला रे बाबा की जीव लावून जीव ओवाळून टाकून देऊन टाकतात. आणि मी नम्रपणे सांगतो की तुम्ही जोमदारा तांड्याचा रस्ता बघा, तुम्ही आपला बक्षू राठोडच्या तांड्याचा रस्ता बघा, गौखेल बक्षू राठोड, बक्षू निम्यालाच फोन करतो, हे अण्णा कुठे आहेस तू? कोळशावाल्याचे असे असे अडचण झाली. कोळसा पाडायचा सुद्धा इमान इतबारीचा धंदा आमचेच लोक करतात, कुणीच करत नाही. ते पडेल ते काम आमचा समाज करतो. म्हणून त्याच्या कोणती अडचणी येऊ द्या, अर्ध्या रात्रीच्याला हे बघ, तुम्ही गौखेलच्या तांड्याचा रस्ता जाऊन बघा, जोमदाऱ्याचा बघा. आता देवगाव घाटला पैसे दिले, मी हरेवाडीच्या तांड्याचे सुद्धा, आपला बबनच्या तिथला तो सुद्धा, आणि जोमदाऱ्याचा तर केवढा मोठा केलाय, याला जिगर लागतं. गरीबाच्या तांड्याला, वाड्याला, वस्त्याला रस्ते द्यायला जिगर लागतं. दुसऱ्याचं का नाही हो, माझाच का आहे? कारण या बांधवांच्या वरती मी प्रेम करतो. फक्त त्या कारखान्याच्या तांड्याची शाळा उडून घेते.
सेवा कच.
जी आर माझा वर्गात तक्रार आला, मेसेज आला, तांड्याची शाळा उडून गेली, नवी शाळा लगेच देऊन काम बी म्हणलं बी आर तूच कर, विचारून घ्या.
मार लाल छ, उमार लाल छ. लाल म्हणजे प्रिय, म्हणजे पूर्ण समाज प्रिय व्यक्ती कोण का सेवालाल महाराज.
आणि शक्यतो तांडा सुधार वस्तीचे पैसे आले तर बंजारा बांधवाशिवाय मी इतरांना खर्चून देत.
आज भवानीनगर तांडेमाई.
मोठं गाव ते आहेच, मोठ्याचा आला घोडा, गरीबाचं झोपडं मोडा, ही आमची अवस्था आहे. त्याच्यामुळे आमच्या गरीबाच्याच हातात सत्ता गेली पाहिजे. आमचे बंजारा बांधव एकमेकात भांडण करो, किरकिर करो, म्हणजे जास्त नाही, थोडके भांडण असतं ते ग्रामपंचायत पुरतं. होय नवनाथ, नवनाथ तर कोणाबरोबरच भांडत नाही.
एकटा तसाच राहतो की भौतिक करणं हे आमचं काम आहे. बांधवांना विनंती करतो, आज सगळ्या तांड्यावरचे लोक इथं आले असतील आणि हा अतिशय सुंदर कार्यक्रम तुम्ही केला, त्याला नजर लागू नये म्हणून आमची माय माऊली छोट बाळ असताना त्याला या मंडपाला तरी एक काजळाचा टिक्का लावा, एवढी सुंदर ही आजची जयंती साजरी झालेली आहे. सर, जे जे कोणी जयंतीचे साजरे करणारे जे कमिटी असेल त्या सगळ्या कमिटीचं मी मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो, सगळ्यांचं धन्यवाद करतो. आणि सेवालालजी वरती एकच शब्द बोलतो, से म्हणजे सेवेन भरो, सेवेन भरो, वा म्हणजे वाजत गाजत जयंती करो, ला म्हणजे लार मत रो, ल म्हणजे लक्ष एक रखाडो, म म्हणजे मनोभावे सेवा करो, आ म्हणजे हातभार लगाडे, रा म्हणजे राज बंजारा आटो दो आय दो, ज म्हणजे जग जेता बंडल बळो, ज म्हणजे जय तयारी करो, ये म्हणजे यंग पार्टी पुढाकार लो, आणि ती म्हणजे तीर्थस्थान विकास करो. तीर्थस्थानाचा विकास करण्याचा आम्हाला सेवालालांनी सांगितलं. तुम्ही, मी जात असतो, आपली जी पंढरी आहे पोहरा देवीला दरवर्षी जातो, कधी बी कुठेही पेपरबाजी फोटोबाजी करीत नाही, पण पोहरा देवीच्या दर्शनाला मी दरवर्षी जातो.
Sant sevaalaal महाराजांची जयंती वाघोली येथे मोठ्या उत्साहात पार पडली. कशा पद्धतीने ही जयंती साजरी झाली, काय सांगाल थोडक्यात?
जयंती अतिशय उत्साहामध्ये साजरा करण्यात आली. या ठिकाणी तेरा तांड्यामधील सर्व लोक एकत्रित झाले आणि जो बंजारा समाजाचा सामाजिक जो पेहराव आहे, पारंपरिक पेहराव, वेशभूषा या ठिकाणी परिधान केलेली आहे आणि सर्व बालगोपाल या ठिकाणी जमलेले आहेत. अतिशय उत्साहामध्ये हा सेवालाल महाराजांची जयंती या ठिकाणी साजरी झालेली आहे.
कशा पद्धतीने दरवर्षी ही जयंती साजरी होती, एकूण किती तांडे यामध्ये सहभागी होतात, काय सांगाल?
अ, या ठिकाणी तालुक्यातील सर्व तांडे जे आहेत हे या ठिकाणी व- सहभागी होतात. या ठिकाणी खऱ्या अर्थाने संस्कृती जतन आणि आपली बोलीभाषा जतन ह्या सगळ्या गोष्टी या पुढेही अ, आपल्या कार्य राहाव्यात या अनुषंगाने हा कार्यक्रम मला अ, खऱ्या अर्थाने अ, नेहमी जो साजरा केला जातो तो महत्त्वाचा वाटतो.
या ठिकाणी आमदार सुरेश धस यांनी पण भेट दिली आणि तुम्ही या वस्ती आणि गावकऱ्याच्या वतीने काय मागणी केली?
आम्ही गावकऱ्याच्या वतीने आम्हाला रस्ता आणि एक सभामंडप आणि पाण्याची शुद्ध पाण्याची व्यवस्था अण्णांनी करून द्यावी अशी आमची गावकऱ्यांनी मागणी केली आणि त्या मागणीला अण्णांनी असं सांगितलंय की मी ज्यावेळेस पुढच्या वर्षी येईल त्यावेळेस या तिन्ही मागण्या मी पूर्ण केलेल्या असतील.
तुम्ही काय सांगा?
आज अ, पूर्ण आष्टी तालुक्यामध्ये भवानीनगर तांडा यांना जो मान भे- भेटलेला आहे, दरवर्षीप्रमाणे श्री संत सेवालाल महाराजांची जी जयंती साजरी करतो ते भवानी तांड्याला मान भेटलेला होता आणि ही जयंती अतिशय उत्स्फूर्तपणे साजरी झालेली आहे. मुंबईमधील चौकडचे, ऑल महाराष्ट्रामध्ये, भारतामधले चौकडचे लोक आज ह्या भवानीनगर तांड्यामध्ये जयंती साजरी करण्यासाठी आलेले आहेत.
भवानीनगर तांडा येथे अतिशय उत्साहाने ही जयंती साजरी होत आहे. किती वर्षाची परंपरा आहे? या वर्षी कशा पद्धतीने साजरी झाली, काय सांगा?
सेवालाल महाराज जयंती पूर्वीपासूनच साजरा होण्याचा कार्यक्रम चालू आहे, परंतु आता पाच वर्षापासून आम्ही या तेरा तालुक्यातले तेरा गावांचे असं नियोजन केलं की सार्वत्रिक एकत्र जयंती महोत्सव साजरा करू आणि आता हा पाचवा वर्ष आहे साजरी झाली जयंती मोठ्या धूमधाम धडाक्यामध्ये.
पुढे आपण पाहिले का अशा पद्धतीने ही जयंती मोठ्या उत्साहाने साजरी होत आहे. तुम्ही काय सांगा?
शिक्षक म्हणून शिक्षक म्हणून मुलांचा उत्साह कसा होता?
या ठिकाणी <clears throat> तेरा तांड्यांनी मिळून एकत्र जयंती साजरी केली. सर्व उत्साहाचं वातावरण असून देशभरामध्ये, महाराष्ट्रामध्ये राहणारे लोक सर्व या ठिकाणी पुण्या गोविंदाने येऊन या ठिकाणी जयंती साजरी करत आहेत आणि सेवालाल महाराजांचे विचार एका पिढीकडून पुढच्या पिढीकडे ते नेण्याचं काम करत आहेत.
अशा पद्धती अशा पद्धतीने ही जयंती मोठ्या उत्साहाने पार पडली. कॅमेरामॅन समीर सह मी आयुष्यात तुमकर, Aaj Marathi news, Ashti, Beed.